श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. अक्षय तृतीया आहे आणि सगळ्या गृहिणींना जो गहन प्रश्न पडला असेल तो मेनू करायचा काय, यासाठी आता आपण इथे आमरस पुरीचा मेनू तयार केलाय. आंब्याचा आयता सीझन आहे तर का नाही मग आमरस पुरी करायची. आपण प्रत्येक सणाला पुरणपोळी तर करतच असतो, तर चला ही वेगळी थाळी ट्राय करून बघूया. त्यासाठी इथे दोन आंबे घेतलेत. आता व्यवस्थित हे आंबे आपल्याला मौसूद करून घ्यायचेत असे दाबून, आणि दोन्ही आंब्यांचा व्यवस्थित गर काढून घ्यायचा आहे. मी इथे दोन्ही आंब्यांचा व्यवस्थित गर काढून घेतलाय आणि त्याच्यामध्ये मी एक वाटी साखर घालून घेतली आहे आणि आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर व्यवस्थित आपल्याला हे रवीने घोटून घ्यायचं आहे. हे मिक्सरला मी फिरवून घेणार नाहीये, आपल्याला हे रवीनेच घोटून घ्यायचे. त्यासाठी मी इथे अर्धा चमचा वेलची पूड घातली आहे. तुम्हाला हवं असेल तुम्ही जायफळसुद्धा वापरू शकतात. आता रवीने घोटून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता किती परफेक्ट आमरसाला आपल्या कन्सिस्टन्सी आलेली आहे. आता आपली बाकीची तयारी होईपर्यंत हा आमरस आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचा आहे. मी आता याच्यावर झाकण घालून देते आणि हा आपल्याला फ्रीजमध्ये ठेवून देते. आता बटाट्याची भाजी करायची आपल्याला, त्यासाठी मी इथे तीन ते चार बटाटे घेतलेत आणि आपल्याला ते शिजवून घ्यायचेत. बघा मी चार शिट्ट्या काढून घेतलेत, बटाटे व्यवस्थित शिजलेले आहेत आपले. आणि आता बटाट्याच्या भाजीसाठी आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. त्यासाठी मिक्सरमध्ये मी इथे चार हिरव्या मिरच्या घातल्यात. तुम्हाला जास्त कमी तिखट ज्याप्रमाणे हवं असेल त्याप्रमाणे तुम्ही मिरच्या घाला. आता मी इथे त्यासाठी सात आठ लसूण पाकळ्या घातल्यात आणि एक इंच आल्याचा तुकडा घातलाय. आपल्याला हे जाडसर वाटण करून घ्यायचंय. आता कढई गरम करायला ठेवली. कढई गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी मोहरी घालून घेतली आहे. मोहरी छान तडतडू द्यायची आपल्याला. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये चमचाभर जिरं घालून घ्यायचंय. जिरं छान फुललं की सात आठ कढीपत्त्याची पानं घालून घ्यायची आहेत आपल्याला. आणि त्यानंतर एक मोठ्या साईजचा कांदा बारीक चिरून आपल्याला याच्यामध्ये या फोडणीमध्ये घालायचा आहे. कांदा व्यवस्थित छान रंग त्याचा बदलेपर्यंत, रंग त्याचा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत छान परतून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता आपला कांदा छान परतला गेलाय. यानंतर आपल्याला याच्यामध्ये मिरची आणि लसूणचं जे आपण जाडसर वाटण केलं होतं, जो ठेचा केला होता तो घालायचा आहे. एकदा तुम्ही बटाट्याच्या भाजीमध्ये याप्रमाणे हा मिरची, लसूण आणि आल्याचा ठेचा घालून भाजी करून पहा, एकदम मस्त चवदार भाजी होते. हिंग घालायचा आहे अर्धा चमचा आणि हळद घालायची आहे, चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायची ही फोडणी. आणि नंतर आपल्याला याच्यामध्ये जो शिजवून घेतलेले बटाटे आहेत ते स्मॅश करून याच्यामध्ये घालायचे आहेत. व्यवस्थित परतून झाल्यानंतर एक चार ते पाच मिनिटांसाठी मंद आचेवर आपल्याला या भाजीला एक वाफ काढून घ्यायची आहे. आपली बटाट्याची भाजी रेडी झाली आहे. यामध्ये भरपूर खूप सारी कोथिंबीर घालायची आहे आणि बटाट्याची भाजी बाजूला ठेवायची आहे. आता आमरसाबरोबर खाण्यासाठी आपण पुरी करणार आहोत. त्यासाठी मी इथे गव्हाची पुरी करणार आहे, म्हणून मी गव्हाचं दोन वाट्या पीठ घेतलेलं आहे इथे आणि त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये मी दोन चमचे तेल घालून घेते. आता ही व्यवस्थित आपल्याला भिजवून घ्यायची आहे आणि आपली बाकीची तयारी होईपर्यंत आपली कणिक छान भिजली जाईल आणि आपल्या टुम अशा फुगलेल्या पुऱ्या तयार होतील. आता काजू करी करण्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे दोन मोठ्या साईजचे टोमॅटो लालबुंद पिकलेले मी कापून घेतलेत आणि त्याच्यामध्ये सात ते आठ लसूण पाकळ्या, सात ते आठ आल्याचे छोटे छोटे तुकडे घेतलेत आणि दोन हिरव्या मिरच्या घेतल्यात. मोठे काप करून अशा हिरव्या मिरच्या घालून घ्यायच्यात आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आठ ते दहा काजू घालायचेत आपल्याला आणि ही एकदम फाईन प्युरी करून घ्यायची आपल्याला. याची पाणी अजिबात वापरलेलं नाही आहे, तरी पण तुम्ही कन्सिस्टन्सी बघू शकता प्युरीची, एकदम फाईन पेस्ट झाली आहे. आता कढई गरम करायला ठेवली आहे मी गॅसवर. कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला साजूक तूप घालून घ्यायचं आहे. साजूक तूप घालायचं आहे आपले जे काजू आहेत ते शालो फ्राय करण्यासाठी आणि काजू हे कायम मंद आचेवरच शालो फ्राय करायचे आहेत, कारण ते लगेच फ्राय होतात. आता मी त्याच तुपामध्ये दोन चमचे इथे तेल घालून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी जिरं घातलं एक चमचा. जिरं छान फुलल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये खडे मसाले घालायचे आहेत. दोन तमालपत्र घालतेय, एक दालचिनीचा तुकडा घालतेय, दोन तीन काळी मिरी घालायची आहेत आणि दोन ते तीन मी लवंगा घालून घेते. इथे एक हि हिरवी वेलची घालून घेते आणि व्यवस्थित आपल्याला हे खडे मसाले परतून घ्यायचे आहेत. गॅस स्लो ठेवायचा आहे. आता तुमच्याजवळ जे अवेलेबल खडे मसाले असतील ते तुम्ही घालू शकतात, काहीच हरकत नाही. आता छान सुगंध येईपर्यंत आपल्याला मंद आचेवर हे व्यवस्थित खडे मसाले परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर याच्यामध्ये एक वाटीभर बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. आता कांदा छान परतून घ्यायचा आहे आपल्याला. त्यानंतर मी इथे दोन हिरव्या मिरच्या घालते, मध्ये काप करून घालायच्या आहेत हिरव्या मिरच्या आणि व्यवस्थित हे परतून घ्यायचं आहे आपल्याला कांद्याला. जोपर्यंत कांद्याचा रंग बदलत नाही तोपर्यंत आपल्याला हे छान परतून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता कांद्याचा रंग बदलायला लागलेला आहे. त्यानंतर मी याच्यामध्ये काजू आणि टोमॅटोची प्युरी घालून घेते आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये सगळे सुके मसाले, त्यामध्ये मी लाल तिखट घालून घेते, एक ते दीड चमचा हळद घातली आहे एक चमचाभर. त्यानंतर आपल्याला एक चमचा याच्यामध्ये जिरेपूड घालायची आहे आणि यानंतर एक चमचा धनेपूड घालायची आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित हे सगळे मसाले छान परतून घ्यायचे आहेत आपल्याला. जोपर्यंत त्याचं तेल सुटत नाही तोपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. तुम्हाला जेवढी जशी कन्सिस्टन्सी हवी आहे, घट्ट पातळ, त्याप्रमाणे तुम्ही यामध्ये पाणी घाला आणि त्यानंतर याच्यामध्ये आपण शालो फ्राय केलेले जे काजू आहेत ते घालून घ्यायचेत आणि आपल्याला एक पाच मिनटं ही करी छान मंद आचेवर उकळू द्यायची. तुम्ही पाहू शकता उकळल्यानंतर व्यवस्थित करीला छान कन्सिस्टन्सी एकदम परफेक्ट आलेली आहे. कलरसुद्धा खूप अप्रतिम आलेला आहे आणि आपली ही काजू करी खाण्यासाठी तयार आहे. आता यामध्ये बारीक चिरलेली खूप सारी कोथिंबीर घालून घेऊया आणि आपली काजू करी रेडी आहे. आता आपल्याला जिरा राईस करून घ्यायचा आहे. त्यासाठी मी भात ऑलरेडी शिजवून घेतला होता. इथे मी बासमती तांदूळ वापरलेले आहेत, जेणेकरून भात आपला छान जिरा राईस सुट्टा होईल, मोकळा होईल त्यासाठी. आता मी एका पॅनमध्ये इथे तूप घालून घेते, साजूक तूप घालून घेते. तूप छान कडकडीत गरम करायचे आणि त्यानंतरच आपल्याला याच्यामध्ये जिरं घालायचे, नाहीतर जिऱ्याचा कडवटपणा भाताला लागू शकतो. यासाठी आपल्याला तूप कडकडीत गरम करून झाल्यानंतर इथे मी जिरं घालून घेते. जिरं छान भाजून झालं आपलं की त्यानंतर आपल्याला इथे जो आपण शिजवून घेतलेला राईस आहे तो घालून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित आपल्याला त्याला परतून घ्यायचं आहे. इथे मी राईस घालून घेते बघा, अशा पद्धतीने छान त्याला परतून घ्यायचं आहे. किती मोकळा परफेक्ट जिरा राईस झालेला आहे. बारीक चिरलेली खूप सारी कोथिंबीर घालायची आहे. आपला जिरा राईस सुद्धा रेडी झालेला आहे. आता पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत आणि आपल्याला त्या तळून घ्यायच्या आहेत. इथे मी सुरुवातीला चार पुऱ्या लाटून घेतल्यात आणि तुम्ही बघू शकता इथे तेलामध्ये आपल्याला सोडून घ्यायच्या. टुम फुगल्यात, मस्त टमटमीत झालेत आपल्या पुऱ्या. आणि आता आपण सर्व करायला घेऊया. तर बघा, थाळी वाढण्यासाठी मी इथे बटाट्याची भाजी घालून घेतली आहे आणि जिरा राईस घेतलाय, मँगो शिरा घेतलाय. मँगो शिराची रेसिपी ऑलरेडी मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे. तुम्ही अजूनही ती रेसिपी पाहिली नसेल तर नक्की बघा, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आणि आपली आमरस थाळी इथे तयार आहे. किती परफेक्ट आणि टेम्पटिंग दिसतेय, तुम्ही पाहू शकता. तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. अर्ध्या तासात हा स्वयंपाक तयार होतो आणि घरचे सुद्धा सगळे खुश होतील. मस्त आता आंब्यांचा सीझन चालू आहे, आमरस पुरी एकदा करून नक्की बघाच. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर Adishree Recipe चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, ते बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या सगळ्या रेसिपीच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील आणि तुम्हाला त्या ट्राय करता येतील. तर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.